दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुंबई - गोवा महामार्गावर खांब कोलाड दरम्यान पुगाव नजीक एस टी बस चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने बस रस्त्याच्या कडेला जात काटेरी झाडे झुडपे व चिखलात जाऊन रुतली. प्रवाशांनी भरलेल्या या बसला अपघात झाल्याने एकच खळबळ उडाली. बसमधील प्रवाशांनी तात्काळ आपत्कालीन दरवाजा उघडत बस बाहेर धाव घेतली. त्यामुळे प्रवासी तसेच वाहक आणि चालक सुखरूप असून कोणतीही जीवितहानी अथवा जखमी झालेले नाही. बस क्रमांक M H fourteen B T four zero one zero ही श्रीवर्धन आगाराची बस मुंबईकडून प्रवासी घेऊन श्रीवर्धनकडे जात असताना रविवारी हा अपघात घडला. यावेळी मुसळधार पडणाऱ्या पावसात चालकाचा अचानकपणे बसवरील ताबा सुटल्याने हा अपघात घडल्याचे समजते. अपघाताचे वृत्त समजताच नजीकच्या ग्रामस्थांनी तात्काळ अपघातस्थळी धाव घेत मदतकार्य केले. भांबावलेल्या प्रवाशांना धीर देत बसमधून बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. सारे प्रवासी सुखरूप असून चालक व वाहकाने त्यांना पर्यायी व्यवस्था म्हणून दुसऱ्या बसमध्ये बसवून देत सुखरूप इच्छित स्थळी पोहोचवले. lokshakti live साठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.